अक्षराचं शुद्धलेखन चांगलं आहे अक्षरातलं. ह्या दोन गोष्टी ज्यांच्या चांगल्या आहेत त्यांचेच दहा हे आपल्याला रोजगार मिळवून देण्यासाठी खूप महत्वाचं आहे. तसंच सुंदर हस्ताक्षर आपलं सुंदर व्यक्तिमत्व बनवण्याचा एक अनमोल दागिना आहे. आपण एक साधी कल्पना करा, व्यक्ती सुंदर आहे, तिचं व्यक्तिमत्व खूप सुंदर आहे, केशभूषा, वेशभूषा, हसतमुख चेहरा सगळं चांगलं आहे, आणि त्याला जर दोन ओळी लिहायला लागल्या बोर्डावर, ते जर वेडवाकडा असेल तर त्याचा सौंदर्याचा सगळा बुकनाव असतो, असतो का नाही? अरे याला दोन ओळी चांगल्या लिहिता येत नाही. म्हणजे जसं चांगलं बोलणं आणि चांगलं लिहिणं हे आपल्या व्यक्तिमत्वाला खूप प्रभावी करणारं असतं, तसंच सुंदर हस्ताक्षरात लिहिणं हे खूप प्रभावी करणारं असतं. या संबंधी सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांचं मी विभागाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि एक निवेदन की उद्या याच वेळेत आपली जवळजवळ शेवटची स्पर्धा आहे, सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा. मराठी भाषा आणि विषयावरचेच पंचवीस प्रश्न तुम्हाला पर्यायी प्रश्न आहेत, त्यात फक्त तुम्हाला टिक करायचं आणि त्या परीक्षेसाठी सुद्धा आपण उपस्थित राहावं अशी विभागाच्या वतीने आपल्याला आवाहन करतो. आणि सूत्रसंचालन.